वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. समस्याग्रस्त नागरिकांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदाळे यांच्या नेतृत्वात शेकडो नागरिक जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीला. माहूर शहर व तालुक्यातील विविध समस्या सोडविण्यासाठी प्रशासना स्तरावर पाठपुरावा करून नागरिकांच्या समस्या सोडविण्याचा विडा उचलून गेल्या काही महिन्यापासून पाठपुरावा करत असताना स्थानिक प्रशासनाकडून केवळ कागदी घोडे नाचविण्यापलीकडे काहीही घडत नसल्याने व्यथित होऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदाळे यांनी दिनांक 26 रोजी माहूर शहरातील शेकडो लाभार्थ्यांसह जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी माहूर नगरपंचायतच्या माजी उपाध्यक्षा अश्विनी आनंद पाटील तुपदाळे, ज्येष्ठ काँग्रेस नेते शेख मुस्सा, शेख शेर अली, शंकर राठोड, शेख अजगर, श्याम जाधव, सुनील पवार, धनंजय जाधव, मनोज राठोड, देवसिंग चव्हाण, तारासिंग जाधव, दत्ता वाघमारे, किनवट माहूर विधानसभा उपाध्यक्ष सचिन बेहरे, माजी शहर अध्यक्ष अहमद कुरेशी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. त्यानंतर नांदेड येथे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर व राजेश पावडेसह काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
या नांदेड जिल्ह्यात बराच मोठा एक परिवर्तन झालेलं आपल्याला.
या अनुषंगाने काय आवाहन करणार?
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.